आपल्या या ठिकाणी मनापासून धन्यवाद आहे. वळला गड क्रमांक 13 वळला. 13 ना भरपूर वेळ घेतलाय. बापू आणि बाळासाहेब गथे घ्या. मैदान कशी व्हावीत याचं या ठिकाणी जिवंत उदाहरण या ठिकाणी बारामती तालुक्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये आता व्हायला लागलेलं आहे. कारण शिस्तीला अनुसरून आणि धरून या ठिकाणी बैलगाडी मालक सहकार्य करतायत. सगळ्यांचं मोलाचं सहकार्य लागतं आणि सुटला भव्य दिव्य असा स्वर्गीय बाळासाहेब माधवराव तारे पाटील यांच्या स्मारक आयोजित केलेल्या मैदानात 13 पळतोय आणि 13 मध्ये सुंदर अशा गाड्या पळतायत. 6 आणि 6 जणांच्या लढत चालू आहे. कोण कोणाला कमी नाही आणि ब्लॅक ब्लॅकचा साथ पळतोय आणि सुंदर अशी गाडी आणतोय अभिडावर राजुरीकर. अतिशय सुंदर. गड क्रमांक 13चा निकाल, निकाल आणि निकाल. 13चा निकाल आहे. तास क्रमांक 3 मधून पाली गाडी महालक्ष्मी प्रसन्न सोमेश्वर प्रसन्न पैलवान स्वप्नील दीपक शेठ साखरे मुरुम बारामती या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या अभिड्रायव्हर राजुरीकरांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. गड क्रमांक 13चे बैलगाडी मालक आपल्या बैलांची नावं सांगून जा. गड क्रमांक 14 सुटण्यासाठी सज्ज. 14 मध्ये एकला RK Gaund साहेब गुणावरे बारामती, 2 ला सांजो प्रसन्न आरव अजित शेठ जगताप कारुंडे तामकडा, 3 ला मल्लिकार्जुन प्रसन्न अनिल प्रताप भंडलकर मुरुम, 4 ला.